अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. स्वामींच्या नामस्मरणाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामींचे नामस्मरण मनापासून केले की ज्या गोष्टी आपल्या नशिबात नसतात त्यासुद्धा मिळतात. स्वामी म्हणतात, ज्या गोष्टी तुझ्या नशिबात नाही आणि तू आमच्याकडे एखादी गोष्ट मागितलीस आणि तू आमच्याकडे मन लावून विश्वासाने प्रार्थना केली की त्या गोष्टी तुला मिळतात. अशक्य असं आमच्यासाठी काहीच नाहीत. तुझ्या नशिबात नसलेली गोष्टसुद्धा आमच्या सेवेनं मिळते. सेवा करत असताना मीपणा, अहंकार बाजूला ठेवून मनापासून विश्वासाने सेवा करा. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा मिळेल. स्वामींचे नामस्मरण केल्याने अनेक संकटं दूर होतात. मग घाबरतोच कशाला? मनापासून सेवा करा, इच्छा नक्कीच पूर्ण होतील. स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर एक लाईक अवश्य करा आणि हा शक्तिशाली संदेश सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करा. अशक्य ही गोष्टी शक्य करतील स्वामी. स्वामी म्हणतात, बाळा, जो व्यक्ती भक्तीच्या मार्गावर चालतो, सत्याच्या मार्गावर चालतो, त्याच्यावर संकट हे येतातच, पण ते संकट सुटणारे असतात. स्वामी म्हणतात, आपल्या निर्णयावर ठाम राहायला शिका. निर्णय चुकला तरी काही हरकत नाही. स्वतःवर आणि आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवा. योग्य वेळी एवढं तुम्हाला देणार की मागायला काहीच उरणार नाही. आणि स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. स्वामींनाही एकच प्रार्थना करा. स्वामींना रोज एकच सांगा की स्वामी, आयुष्य कितीही बदललं तरीही चालेल, कितीही संकटं आली, दुःख आली तरीही चालेल, पण स्वामी तुमची साथ कधीच सुटू देऊ नका. स्वामी तुमच्यासोबत बोलण्याची जी माझी सवय आहे, जी मी माझ्या मनातलं प्रत्येक गोष्ट, दुःख सुख तुम्हाला सांगतो, ती सवय मात्र कधीही बदलू देऊ नका. तुमचा विसर कधीही न पडावा. स्वामी फक्त एवढाच आशीर्वाद द्या की तुमचा विसर कधीही पडणार नाही. हा संसार स्वामींचा खेळ आहे. त्यामध्ये प्रत्येक व्यक्ती एक विशिष्ट पात्र निभावत आहे आणि प्रत्येक पात्राचे एक ध्येय आहे. हे ध्येय साध्य करत असताना आपल्यावर सतत कृपा प्राप्त होत असते. पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान आदी आपल्या जीवनात येत असते, पण कधीकधी आपले मन ह्यातच अडकून जाते, अहंकारी बनते आणि आपल्याला आपल्या मूळ ध्येयाचा विसर पडतो. जेव्हा जेव्हा विसर पडेल तेव्हा तेव्हा वरील स्वामी वाणीचे स्मरण करायचं आहे आणि आपल्यामुळे ध्येयाच्या दिशेने कार्य करायचं आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला दुसऱ्याचे दोष दिसतात ना, तेव्हा आपले चित्त मन अशुद्ध झाले आहे असं समजावं आणि आपण परमेश्वराचे नामस्मरण करावे. परमेश्वराला शरण जावे आणि प्रार्थना करावी की स्वामी माऊली, माझे चित्त शुद्ध करा. तुम्ही नामस्मरण केले, प्रार्थना केली की आपले मन हे शुद्ध होत जाते. मनात खूप वाईट विचार येतात, नकारात्मक विचार येतात, मन लागत नाही, उदास वाटतं, मनामध्ये सतत कसली ना कसली भीती असते. तर स्वामींचे नामस्मरण करून ते तीर्थ घ्या. हळूहळू मनातील वाईट विचार दूर होतील. आपण कुठलीही सेवा करतो त्यामध्ये विश्वास हा मेन आहे. विश्वास असेल तर अशक्य ही गोष्टी शक्य होतात. आपण आजारी असतो तर डॉक्टर आपल्याला सांगतात की हे औषध घ्या आणि हे पथ्य पाळा, याचे पालन तुम्हाला करायचं आहे. जर मनुष्याने पालन केले नसते, नियम पाळलेच नसते तर त्यामध्ये डॉक्टरांचे काहीच नुकसान आहे का? नाही. त्याचप्रमाणे संत महाराज जे आपल्याला करायला सांगतात, सेवा, नामस्मरण सांगतात, तर त्यात त्यांना काही स्वतःला मिळवायचं आहे का? तर नाही. त्यांनी तुमच्या कल्याणाकरिताच साधन सांगितलेलं आहे. ते तुम्ही नाही कराल तर त्याचे काही नुकसान नाही, तुमचेच नुकसान आहे. म्हणून न विसरता नामस्मरण करत राहिलं तर दुःख तर दूर होतीलच, घरातील वातावरण प्रसन्न होईल, मन प्रसन्न होईल. स्वामींचा आशीर्वाद, भगवंताचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहील. आता असं खूपदा होतं की आपण आपल्या माणसावर हक्क दाखवण्याचा प्रयत्न करतो. अर्थातच माणूस आपला आहे म्हणजे आपला त्याच्यावर किंवा तिच्यावर हक्क आहे असं आपल्याला वाटतं. त्या व्यक्तीकडून आपल्या बऱ्याच अपेक्षा असतात, पण कधीतरी समोरच्या व्यक्तीला त्याचं ओझं किंवा वैयक्तिक आयुष्यात केलेली ढवळाढवळ वाटू शकते. हक्क अधिकार गाजवणं कधीच चुकीचं नसतं, कारण हक्क तिथंच गाजवतात जेथे प्रेम आहे. काही वेळा आपल्याला आयुष्यामध्ये त्रास होणं हे खूप गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं आहे हे आपल्याला कळण्यासाठी. आपण सर्वांसोबत चांगलं वागतो, सर्वांवरती प्रेम करतो, सर्वांना आपलं मानतो, पण हे कितपत योग्य आहे हे कळण्यासाठी आपल्यावर जेव्हा वाईट वेळ येते, वाईट प्रसंग येते, आपण संकटात सापडतो, तर समोरचा व्यक्ती आपल्याला कितपत साथ देते हे ओळखण्यासाठी आपल्यावरती संकट येणंसुद्धा खूप गरजेचं असतं. वाईट प्रसंग आला की कोण कसं वागतं हे आपल्याला कळतं आणि आपल्याला आपले चांगले वागणं कुठे आपल्याला थांबवायचं आहे हे आपल्याला कळतं. त्यासाठी जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आपल्याला त्रास होणंसुद्धा गरजेचं असतं. स्वामी म्हणतात, बाळा, एकदा रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघत राहू. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणं खूप आवश्यक असतं, कारण जीवनामध्ये हसवणारे तुम्हाला कमी भेटतील, पण रडवणारेच तुम्हाला जास्त भेटतील आणि रडवणारेच नेहमी तुम्हाला भेटत असतात. आपले डोळे तेच उघडतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. म्हणून स्वतःचे डोळे पुसण्या इतकं धीट होणंसुद्धा आवश्यक आहे. जो इतरांना संपविण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट तो केव्हा लावते हे त्याला कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा, दुसऱ्याला त्रास देण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा, त्रास देण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कर्म करा, कार्य करा, कारण चांगलं कर्म हे जन्मोजन्मी आपल्यासोबत राहते. म्हणून सतत चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करा, चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, नामस्मरण घेण्याचा प्रयत्न करा. नामस्मरणामध्ये तुम्ही जेवढे गुंतून राहाल तेवढे तुमच्या मनामध्ये वाईट विचार, नकारात्मक विचार किंवा कोण काय करतं, तुमचं लक्ष कधीच कोणाकडे जाणार नाही. आणि तुम्ही सतत नामस्मरण करत राहिलात की स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील आणि स्वामी सदैव तुमच्यासोबत राहतील. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा शक्तिशाली संदेश आत्ताच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश मी इथंच थांबवते. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.